नमस्कार. आज आपण महाराष्ट्रातल्या जमिनीच्या कायद्यांबद्दल बोलतोय. आपल्याला कसं वाटतं की महाराष्ट्र जमीन महसूल संहिता आहे, कूळ कायदा आहे, फार तर कमाल जमीन धारणा कायदा, बस एवढंच असेल. आणि लक्षात आलं की अरे देवा, हे चित्र खूपच अपूर्ण आहे. म्हणजे जमिनीच्या कायद्यांचे एक मोठं आणि बरंच जुनं जाळं आहे, ज्याची आपल्याला बहुतेकदा कल्पनाच नसते. तर आज आपण या जाळ्याची व्याप्ती किती आहे हे जरा समजून घेऊया.
हो, अगदी बरोबर. आपण जी ही चार पाच नावं घेतो ना, ती महत्वाची आहेतच, यात शंका नाही. पण ती फक्त वरवरची गोष्ट आहे, म्हणजे हिमनगाचं टोक समजा. त्या व्हिडिओमध्ये जी माहिती दिली आहे त्यानुसार महाराष्ट्रात जमिनीसंबंधी जवळपास 100 कायदे असू शकतात. त्यातले 70-80 तर आजही कागदोपत्री अस्तित्वात आहेत आणि काय म्हणतात त्याला, किमान 50 ते 60 कायदे तर नियमितपणे वापरले जातात.
काय सांगताय? 50-60 कायदे नियमित वापरात? मला वाटलं होतं की मुख्य 4-5 कायदे सगळीकडे लागू असतील. ही संख्याच म्हणजे खरंच धक्कादायक आहे. म्हणजे आपण जे नेहमी ऐकतो तो आपला MLRC, मग कूळ कायदा, मामलेदार कोर्ट ॲक्ट आणि तो कमाल जमीन धारणा कायदा, या पलीकडे खूप काही आहे म्हणायचं.
नक्कीच, खूप काही आहे. उदाहरणच घ्यायचं झालं तर ते जुने हैदराबाद संस्थानाशी संबंधित कायदे आहेत. म्हणजे जसे की इनाम, जहागीर किंवा कॅश ग्रँट रद्द करणारे कायदे. ते 1952, 1955 आणि 1358 फसली, म्हणजे ती हैदराबादी कालगणना होती त्या काळातले कायदे. हे कायदे आजही काही ना काही प्रकरणांमध्ये लागू होतात बरं का.
अच्छा.
तसंच तो 1874चा मूळ वतन कायदा आहे, म्हणजे वंश परंपरागत सरकारी कामांशी संबंधित हक्क असायचे त्याचे. आणि नंतर आलेले वेगवेगळे वतन रद्द करणारे कायदे, जसे की तो कनिष्ठ गाव वतन रद्द कायदा आहे, ज्याला आपण बोलताना सहज महार वतन कायदा असंही म्हणतो. यांचं रेसिड्युअल म्हणजे जे काही शिल्लक राहिलेलं काम आहे ना, ते आजही मोठ्या प्रमाणावर सुरू आहे.
अविश्वसनीय. म्हणजे 100-125 वर्षापूर्वीच्या व्यवस्थेशी संबंधित कायदे आजही जमिनीच्या व्यवहारांवर परिणाम करतायत. बरं, याच संदर्भात तो 1961चा कमाल जमीन धारणा कायदा म्हणजे ceiling ॲक्ट, त्याचं काय? तो अजूनही तितकाच प्रभावी आहे का?
हो, तो कायदा आजही पूर्णपणे लागू आहे. म्हणजे त्यानुसार संपूर्ण महाराष्ट्रात कोणतंही एक कुटुंब जिरायत जमीन असेल, म्हणजे कोरडवाहू, तर ती 54 एकरपेक्षा जास्त ठेवू शकत नाही. आणि जर जमीन बागायत असेल तर ही मर्यादा अजून कमी होते. जमिनीचं समान वाटप व्हावं या दृष्टीने तो कायदा आणला गेला होता.
बरोबर आहे, हे महत्वाचं आहे. आता सामान्य माणसाला, विशेषतः ग्रामीण भागात रोजच्या आयुष्यात उपयोगी पडेल असा कोणता कायदा आहे?
त्यासाठी मामलेदार कोर्ट ॲक्ट 1906चा जो आहे तो खूप महत्वाचा आणि प्रभावी कायदा आहे.
म्हणजे शेतातला वहिवटीचा रस्ता कोणी अडवला असेल किंवा शेजारी पाणी अडवत असेल किंवा अगदी शेताच्या ताबेदारीवरून वाद असेल, तर या कायद्याखाली मामलेदारांकडे दाद मागता येते.
अच्छा.
आणि इथे कसं तुलनेने लवकर निकाल लागतो. पण त्यात एक गोष्ट आहे बरं का, अडचण निर्माण झाल्यापासून 6 महिन्यांच्या आत तुम्हाला दावा दाखल करावा लागतो.
ओके, 6 महिन्यांची मुदत महत्वाची आहे. बरं, याचबरोबर तो तुकडेबंदी कायदा पण खूप ऐकतो आपण, म्हणजे Prevention of Fragmentation and Consolidation of Holdings Act 1947. त्याची पण खूप चर्चा असते, नाही का?
बरोबर, अगदी. जरी ते एकत्रीकरणाचं काम आता थांबलं असलं तरी तुकडेबंदीमुळे, म्हणजे जमिनीचे प्रमाणापेक्षा लहान तुकडे करण्यावर जी बंदी आहे, त्यामुळे हा कायदा सतत चर्चेत असतो आणि अनेक जमिनींच्या खरेदी विक्री व्यवहारांवर त्याचा थेट परिणाम होतो. आणि हो, याचबरोबरीने तो खाजगी वन संपादन कायदा आहे ना, प्रायव्हेट फॉरेस्ट ॲक्विझिशन ॲक्ट, तो अनेकांसाठी डोकेदुखी ठरतो.
हो का? असं काय आहे त्यात?
कारण कसं आहे, अनेक वर्षांपूर्वी एखाद्या जमिनीवर खाजगी वन अशी नोंद झाली असेल, भले आज तिथे झाडं नसतील, पण ती नोंद सातबारा उतार्यावर असते आणि मग ती जमीन विकायला किंवा वापरायला खूप अडचणी येतात. ती नोंद काढणं पण खूप जिकरीचं काम असतं.
अच्छा. म्हणजे 7/12 उतारा बघताना ह्या नोंदीकडे लक्ष द्यायला पाहिजे. बरं, आता कुळ कायद्याबद्दल काय सांगाल? त्याचेही वेगवेगळे प्रकार आहेत असं ऐकलंय.
हो, महाराष्ट्रात कसं भौगोलिक विभागानुसार तीन मुख्य कुळ कायदे लागू आहेत. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रासाठी वेगळा, जो पूर्वीचा बॉम्बे tenancy act होता. विदर्भ विभागासाठी वेगळा कायदा आहे आणि मराठवाडा विभागासाठी वेगळा, जो जुना हैदराबाद tenancy act होता. आता तिन्ही कायद्यांमधल्या मूळ तरतुदी साधारण सारख्याच आहेत, म्हणजे कुळाला संरक्षण देणं वगैरे, पण कायद्याची कलमं, सेक्शन नंबर वगैरे ते वेगवेगळे आहेत.
ओके, म्हणजे विभागानुसार कायदा बदलतो. आणि या सगळ्या कायद्यांच्या गर्दीत सर्वात नवीन कोणता कायदा आहे किंवा कोणता येऊ घातलाय?
सर्वात नवीन म्हणता येईल तो म्हणजे महाराष्ट्र लँड लीजिंग ॲक्ट 2017, म्हणजे Maharashtra Land Leasing Act 2017. हा कायदा अजून पूर्णपणे लागू व्हायचा आहे. हा नीती आयोग आणि केंद्र सरकारनं दिलेल्या मॉडेल कायद्यावर आधारित आहे. याचा मुख्य उद्देश असा आहे की जमीन भाडेतत्वावर देताना मालकाला ती कूळ कायदा लागण्याची जी भीती असते ना, बरोबर, ती भीती कमी व्हावी आणि जमीन पडून न राहता लागवडीखाली यावी, त्याने उत्पादकता वाढेल अशी अपेक्षा आहे.
हो, ती एक मोठी अडचण आहे. तर या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होतीये की महाराष्ट्रातल्या जमिनीच्या कायद्यांचं विश्व हे आपल्या नेहमीच्या समजुतीपेक्षा खूप मोठं आहे, गुंतागुंतीचं आहे आणि ऐतिहासिकदृष्ट्या खूप खोलवर पसरलेलं आहे. म्हणजे फक्त 4-5 कायदे नाहीत, तर तुम्ही म्हणालात तसे 50-60 कायदे आजही प्रत्यक्ष वापरात आहेत, ज्यात अगदी जुन्या संस्थानांचे कायदे येतात.
अगदी खरं. आणि म्हणूनच जमिनीचे व्यवहार करताना किंवा आपल्या हक्कांबाबत बोलताना किती सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे हे या कायद्यांच्या संख्येवरून आणि त्यांच्या विविधतेवरून लक्षात येतं.
प्रत्येक कायद्याची स्वतःची अशी वेगळी पार्श्वभूमी आहे आणि त्याचे परिणाम पण वेगळे आहेत. आणि ऐकणाऱ्यांसाठी जाता जाता एक विचार मनात येतोय, कायद्यांचं हे इतकं विस्तृत आणि बरंच जुनं असलेलं जाळं ते आजच्या काळात जमिनीचा प्रभावी वापर किंवा वादविवादांचं निराकरण आणि एकूणच विकासाच्या प्रक्रियेवर नेमका कसा परिणाम करत असेल?
विशेषतः जेव्हा यापैकी अनेक कायद्यांची सखोल माहिती कदाचित सर्वच तज्ज्ञांनाही नसते. याचा खरंच विचार करायला हवा.